विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा तोहा माधव बरवा हरिमुखे म्हण हरिमुखे.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला अधिकार म्या पुरा राखा पाया पैकिंग करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञान.
गवरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
संख्येनं आपण इथे उपस्थित आहात. वेदांच्या मंत्रघोषामध्ये, मंत्रोच्चारामध्ये आप्पांचं औक्षण होणार आहे. आज आप्पांचा अमृत महोत्सवी वाढदिवस आहे आणि त्यासाठी त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होतोय. मागून कृपया कोणी मंचावरती यायचं नाहीये. आप्पांच्या परिवारातले सदस्य फक्त आप्पांसोबत येतील, बाकीच्यांनी आपापल्या स्थानावरती बसून घ्यावं.
Check check.
नाना शिंदे
चक्षुः श्रोत्रं प्रपद्ये बाहुजः सहजो मयि प्राणापानौ तन्मे चिद्रञ्चक्षुको हृदयस्य मनसो मातृरेणं बृहस्पतिर्मे दधातु शन्नो भवतु भुवनस्य जगपतिः भूर्भुवः
ठिकाणी पंधरा भाविक एका वेळी राहू शकतील अशी सोय करण्यात आली आहे.
माहे वयां भगां मितरामादितीं दक्षावचरिधां अर्जामाणां वरुणगो सोमामश्विना सरस्वतीनाः सुभगामय।
सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं काही वेळातच इथे आगमन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं इथे आगमन झालंय. जोरदार टाळ्यांनी आपण शिंदे साहेबांचं स्वागत करूयात. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं इथे आगमन झालंय. जोरदार टाळ्या. गेल्या अनेक वेळापासून आपण शिंदे साहेबांची आतुरतेने वाट पाहतोय. शिंदे साहेबांच्या हस्ते आज आपल्याला आप्पांवरती लिहिल्या गेलेल्या पुस्तकाचं प्रकाशन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचं प्रमाणपत्रही आज शिंदे साहेबांच्या साक्षीनं आपण सादर करायचं आहे. मी सर्व मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती करतो. कृपया शिस्तीचं पालन करा. सर्व फोटोग्राफर्सनाही विनंती आहे की कृपया मी सर्व मीडियाला विनंती करतो, कृपया थोडं सहकार्य करा. हा सोहळा जनतेला बघायचा आहे आणि जनतेपर्यंत हा सोहळा पोहोचला पाहिजे. थोडीशी सहकार्याची अपेक्षा आहे सर्व मीडिया बांधवांना. प्लीज पत्रकार बंधू भगिनींनो, थोडं सहकार्य करा प्लीज. सर्व मीडिया सहकर्मींना विनंती आहे की आपण थोडं सहकार्य. एकनाथजी शिंदे साहेब हे आप्पांचा सत्कार करून त्यांचं अभिष्ट चिंतन करतायत. त्याचबरोबर गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जे रेकॉर्ड झाली आहेत त्याचंही विमोचन आपल्याला करायचं आहे. जरा तुम्ही कोणी इथे प्लीज येऊ नका, प्लीज मला कन्फ्यूज करू नका प्लीज. थोडे थोडे
निमित्त आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. सर्वप्रथम मी सर्व केमिस्ट बांधवांच्या वतीने, शिंदे परिवाराच्या वतीने, शिंदे परिवाराचे आणि आप्पांचे या ठिकाणी उपस्थित सर्व चाहते, प्रेमी या सर्वांच्या वतीने आदरणीय शिंदे साहेबांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
मगाशी आपण पंच्याहत्तर आरत्यांनी आरती ओवाळली होती, पण आप्पा ही कल्याण पूर्वची जनता, हे तुम्ही महाराष्ट्रात कमावलेलं प्रेम आहे, देशभरातून कमावलेलं प्रेम आहे. खरंच आपले मनपूर्वक मनपूर्वक वाढदिवसानिमित्त अभिनंदन. आणि समितीला मी विनंती करतो की त्यांनी आप्पांचा सत्कार करायचा आहे. आपल्या मोबाईलची टॉर्च लाईट चालू ठेवायची, हात वरती.
आपल्या या अनोख्या शुभेच्छा आप्पांनी स्वीकारल्या आहेत. मुख्यमंत्री, माफ करा, सध्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा आपल्या मोबाईलची टॉर्च ऑन करून आपल्याला प्रतिसाद दिलाय. साहेब धन्यवाद.
यानंतर आप्पांचा नागरी सत्कार होणार आहे. सेवा पुरुष श्री जगन्नाथ अप्पा शिंदे अमृत पर्व नागरी सत्कार सोहळा नियोजन समितीतर्फे हा सत्कार होतोय. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते मानपत्र देऊन, त्याचबरोबर खास पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं रमेश हणमंते यांनी पंच्याहत्तर फुटी तुळशीचा हार आप्पांसाठी आणलाय.
जमिनीवरचा माणूस म्हणून आप्पांची ओळख आहे आणि म्हणून सर्वसामान्यांची नाळ तुटता कामा नये, कारण आपण सामाजिक बांधिलकी जपणारे लोक आहोत, सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारे लोक आहोत आणि म्हणून रुग्णसेवा ही एक प्रकारची ईश्वर सेवाच आपण मानतो. त्यामुळेच आप्पांच्या पाठीशी लाखोंचे आशीर्वाद आप्पांच्या पाठीशी आहेत आणि म्हणून तुम्ही एवढे लोक त्यांच्या प्रेमापोटी आज या ठिकाणी उपस्थित आहात. मला आता कोणीतरी सांगितलं की ऐंशी हजार रक्ताच्या बाटल्या एका दिवसामध्ये जमा करण्याचं मोठं काम आप्पा आणि त्यांच्या टीमने केलं. अरे छोटी गोष्ट नाही आहे. आणि त्याला तुम्हाला काहीतरी बघ हे मिळालं ना, Guinness book of world record झालं. आणि हे एक माणूस ऐंशी हजार एका माणसाच्या शब्दावर ऐंशी हजार रक्ताच्या बाटल्या एकत्र होऊ शकतात, एकत्र येऊ शकतात, जमा होऊ शकतात. कारण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्त तयार करता येत नाही, एकाने दुसऱ्याला द्यावं लागतं. दुसऱ्याचा जीव वाचवायचा असेल तर कोणीतरी त्याला रक्त द्यावं लागतं. आणि म्हणून या अशा कामामध्ये आप्पा नेहमी पुढे राहिलेले आहेत. गरजूंना दवा देणाऱ्या, बरोबर ना, गरजूंना दवा देणाऱ्या आप्पांच्या मागे लाखो लोकांचा दुवा आहे आणि म्हणून तुम्ही दवा देत राहा आणि दुवा घेत राहा.
औषध विक्री हा केवळ एक व्यवसाय नाही, ते एक सामाजिक जबाबदारी असं समजून अहोरात्र आपण काम केलं. आज आप्पासाहेबांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे साजरा होतोय. कोणी महारक्तदान शिबिर आयोजित केलं, कुठे सामूहिक विवाहे विवाह सोहळे पार पडले. या प्रत्येक कार्यक्रमात समाजकार्य तर होतच आहेच. आणि म्हणून वाढदिवस म्हणजे फक्त केक कापणे नाही, तर ती सम एक समाजसेवाच आहे, ती एक संधी असते. ही प्रेरणा आपल्या सगळ्यांना आप्पासाहेबांकडून घेतली पाहिजे, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यामुळे मी त्यांचं मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे जगन्नाथ अप्पा शिंदे, आपण आयुष्याचा प्रत्येक टप्पा यशस्वीपणे पार पाडलेला आहे. राजकारण असो किंवा मेडिकल क्षेत्र असो, राजकारण असो वा मेडिकल क्षेत्र, जिन्होंने काबिज किया है हर चप्पा, वो है सबके प्यारे आप्पा. शेवटी आपण जगन्नाथ, मी पण एकनाथ, तुम्ही पण शिंदे, मी पण शिंदे, दोनों भी है बडे काम के बंदे. काम के बंदे बोले तो ही काम तेही करतात, मी करतो सेवा. आणि म्हणून आप्पांचा कल राजकारणात होताच, परंतु त्याहीपेक्षा समाजकारणामध्ये आणि या वैद्यकीय क्षेत्रात, या मेडिकल क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं. त्यामुळे कुणाला राजकारणात कुठली गोळी द्यायची आणि कोण कोणता डोस पाजायचा हे आप्पाला सगळं माहीत आहे. हे सगळे खेळ खेळत खेळत आप्पा इथपर्यंत पोचलेले आहेत. तसे तुम्हाला वाटतात तसे सोप्यात घे, हलक्यात घेऊ नका आप्पाला. हलक्यात हा शिंदे आहे शेवटी. आणि हलक्यात घेतल्यानंतर काय होतं ते अडीच वर्षापूर्वी आपण पाहिलेलं आहे. या महाराष्ट्राने नाही, देशाने नाही, जगभरातल्या बत्तीस देशांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून शिंदे नावामध्ये, त्यामुळे आप्पा हा शिंदे नामी काफी आहे. गमतीचा भाग सोडा, परंतु आप्पा यांनी प्रत्येकाच्या मनामध्ये आपलं स्थान निर्माण केलेलं आहे.
शेवटी अशा प्रकारची माणसं, सर्वसामान्य माणसं सर्व सामान्यांसाठी जगतात. दुसऱ्याचं दुःख आपलं समजून ते दूर करतात. खरं म्हणजे स्वतःसाठी तर सगळे जगतात, परंतु स्वतःसाठी जगत असताना दुसऱ्यासाठी जगणं हे कठीण असतं आणि ते कठीण काम आपल्या आप्पांनी सोपं करून दाखवलं. हा एक मिसाल आहे, हे एक ज्वलंत उदाहरण आहे. मला काय मिळालं यापेक्षा समाजाला मी काय देतोय हे पाहून काम करणारे आप्पा ही देखील त्यांची ओळख आहे. आणि म्हणून आपल्या आपल्या परीने प्रत्येकजण समाजामध्ये काम करत असतो. एकच लक्षात ठेवलं पाहिजे, मी नेहमी ते पाळतो, कारण समाजामध्ये राजकारणामध्ये फार महत्त्वाचं असतं. खऱ्या अर्थाने पैसे देऊन बरंच काय मिळवता येतं, परंतु विश्वास आणि इमानदारी, प्रामाणिकपणा विकत घेता येत नाही. आणि म्हणून ते आप्पांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मी सांगू शकतो. खरं म्हणजे मला काय मिळालं यापेक्षा या राज्याला काय, देशाला काय मिळालं हे पाहून आम्ही अडीच वर्ष आप्पा काम केलं, त्याचे साक्षीदार तुम्ही आहात. आणि म्हणून या ठिकाणी पदं येतात जातात, परंतु माणुसकी आणि आपलं काम, आपला प्रामाणिकपणा, आपलं डेडिकेशन आणि डिवोशन माणसाने कधी सोडता कामा नये. आणि म्हणून मी देखील भाग्यवान समजतो स्वतःला. माझी ओळख, मी मुख्यमंत्री होतो, आता उपमुख्यमंत्री आहे, पण या सगळ्यापेक्षा या महाराष्ट्रातल्या तमाम दोन कोटी चाळीस लाख बहिणींचा लाडका भाऊ ही मला ओळख मिळाली, ही सगळ्यात मोठी ओळख आहे. आणि आप्पा, तुम्हाला या वैद्यकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात जे आज आज आपलं नाव आहे आणि आज आपली जी काही कीर्ती आहे ही अशीच मिळत नाही. त्याला वाहून घ्यावं लागतं, त्याला त्याग करावा लागतो, त्याला वेळ द्यावा लागतो. आणि म्हणून तुम्ही तुमच्या ऐन उमेदीच्या काळामध्ये प्रत्येकाला आधार दिला, प्रत्येकाला मदत केली. मदत करणारे तुमचे हात होते, देणारे हात होते. आणि म्हणून या ठिकाणी आज तुमच्यासाठी एवढे सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि नेहमी आपण या देशभरातल्या केमिस्ट व्यावसायिकांना दिशा देण्याचं काम केलं. जेव्हा जेव्हा अडचण आली तेव्हा तेव्हा आप्पा माझ्याकडे आले. एकदा कुठलं काहीतरी होतं, कोणतरी त्रास देत होता, बरोबर, तर मी त्याचा बंदोबस्त करून टाकला. आप्पा बोलले हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे. बोला आप्पा चिंता करू नका, मला आता कोणीतरी सांगितलं मगाशी तुमच्या अध्यक्ष काय, सचिव सचिव हां अनिल भाऊनी ते आठवण करून दिली. शेवटी आपण काम कोणासाठी करतो? आपण समाजासाठी करतो. आणि म्हणून या राज्यामध्ये प्रत्येक घटक हा स्वतःला सुरक्षित समजलं पाहिजे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं त्याला न्याय देण्याचं काम आज आप्पांसारखे लोक करतायत. आणि म्हणून समाज देखील आज सुरक्षित आहे, समाज पुढे जातोय. आणि म्हणून या ठिकाणी बाकी मी तुम्ही काय काय केलं, खूप केलं. औषध विक्रीचा निर्णय ऑनलाईन केलं, एक्सपायरी औषधांचा विषय, त्याच्यावर विक्रीवर अंकुश, अशा अनेक मागण्यांसाठी आप्पांनी नेतृत्व केलेलं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की गेल्या दहा वर्षापासून तुम्ही काय जनता दरबार भरवायला लागले
बरोबर, पहिल्यापासून.
आता दर गुरुवारी हां
औषध आणि वैद्यकीय मदत,
औषध वैद्यकीय मदत आणि शैक्षणिक मदत आणि जनता दरबार, काही कुठलं सत्तेचं पद नसताना म्हणजे तुम्ही आमच्या पुढं आहे चार पावलं, म्हणजे सरकार जिथं पोचत नाही तिथं तुम्ही पोचताय, हे देखील मी या ठिकाणी अभिमानाने सांगतो.
शैक्षणिक मदत.
आणि काश्मीर ते कन्याकुमारी कुठंही गरजूंना औषधे लागली तर त्यांना विनामूल्य औषध उपलब्ध करून देण्याचं काम केलं. खेळाडूंना प्रोत्साहन, विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, हे सगळं आपण केलं. आणि म्हणून आप्पासाहेबांची माणसं समाजासाठी टॉनिकसारखी असतात. खऱ्या अर्थाने समाजासाठी हे टॉनिक आहे. मी जसं म्हणतो पब्लिक हे माझं टॉनिक आहे, तसं आप्पासाहेबांसारखी माणसं देखील समाजासाठी टॉनिक आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून समाज सशक्त आणि तंदुरुस्त होत असतो. समाजसेवा सेवेचं हे टॉनिक त्यांनी खूप वर्ष यापुढे देखील समाजाला आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याला देत राहावं आणि त्यांनी शतायुष्य व्हावं हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा एक अजून एक काहीतरी शेर मला दिलाय. दिले नादां तुझे हुआ क्या है, दिले नादां तुझे हुआ क्या है, आखिर इस दर्द की दवा क्या है. इस दर्द की दवा आपले आप्पासाहेब शिंदे आहेत, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आप्पांचा शतक महोत्सव आपण सर्वजण मिळून साजरा करू असा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने, महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीने आप्पासाहेबांचं मी पुन्हा एकदा अभिष्ट चिंतन करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिंदे साहेब धन्यवाद. शिंदे साहेबांचं आजचं भाषण बघून हे कळलं की शिंदे साहेब is back. आज ज्या प्रकारे शिंदे साहेबांनी काव्याची आणि शेर याची सुंदर पखरण या भाषणात केली, साहेब मनपूर्वक धन्यवाद. आप्पांचा मुकुट भेट देऊन शिंदे साहेबांनी सन्मान केलाय. रथ जगन्नाथाचा या आप्पांवरती लिहिल्या गेलेल्या पुस्तकावरती सन्माननीय शिंदे साहेबांकडनं स्वाक्षरी घेतली जाते. होय होय. आपण जी सुरुवातीला डॉक्युमेंटरी पाहिली होती, माहितीपट, त्याची निर्मिती सुद्धा गौतम कोतवाल यांनीच केली होती.
कुठे गेले ते आता गेले सोलापूरवाले? सोलापूर, हा या इकडे. सोलापूरवाले कोण आहे? तुम्ही सोलापूरवालेत ना? नाही नाही, हे सांगा की सगळ्या भारतातून केमिस्ट लोक आलेलो आहे आणि कृपया शिस्तीत कुठं पडले ना लोक, मग तुमचे मग सगळ्यांना बोला, तुम्ही तुमच्या वतीने अपील करा की केमिस्टनी बांधव आहात केमिस्ट.
सर सर्व केमिस्ट बांधवांना विनंती आहे, आप्पांचा सत्कार आपण एकदम शांततेत करायचा आहे. एक फार्मसिस्ट म्हणून आपल्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन वेगळा आहे. कृपया सगळ्यांना विनंती आहे की एक आपली शिस्तबद्ध आपण सगळ्या महाराष्ट्राला दाखवायची आहे. नम्र विनंती करतो की सर्वांनी शिस्तीत शिस्तीत आप्पांचा सत्कार करा, जेणेकरून.